मध्य प्रदेश आणि Maharashtra च्या सीमेवर वसलेल्या धारणी शहरात गेल्या बुधवारी रात्री 8 वाजताच्या सुमारास 3 अज्ञात चोरट्यांनी एका मध्य प्रदेशाच्या व्यावसायिकाची तब्बल 2 लक्ष रुपयांची लूट केल्याची माहिती पसरताच संपूर्ण तालुक्यात खळबळ माजली आहे. प्राप्त माहितीनुसार मध्य प्रदेशाच्या बुऱ्हाणपूर येथील व्यावसायिकाची धारणी येथील एका हार्डवेअर व्यावसायिकाकडून तब्बल 2 लक्ष रुपयाची रोख रक्कम बुऱ्हाणपूर आपल्या टाटा एस क्रमांक MH 03 AH 5112 मध्ये जाताना चालक मोहम्मद आसिफ मोहम्मद साबीर वय 32 वर्ष त्यास कळमखार गावानजीक 3 अज्ञात चोरट्यांनी अडवून त्याच्याकडे असलेली 2 लक्ष रुपयांची रोख रक्कम घेऊन पसार झाले, अशी माहिती धारणी पोलिसांना चालकाने दिली आहे. सदर घटनेची माहिती मिळताच धारणीचे प्रभारी पोलीस उपविभागीय अधिकारी GV Naidu यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक सुरेंद्र बेलखेडे आणि PSI Suyog Mahapure यांनी घटनास्थळ गाठून चोरट्यांचा शोध घेणे सुरू केले आहे. धारणी परिसरामध्ये घडलेल्या या दरोड्यासारखी घटना क्वचितच घडल्याची माहिती असून पोलीस चोरट्यांचा सर्व बाजूंनी तपास करीत आहे. धारणी पोलिसांकडून अज्ञात चोरट्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास पोलीस करीत आहेत. घटनेची माहिती मिळताच घटनास्थळ गाठून परिसराची पाहणी करण्यात आली आहे. चोरटे हे दुचाकीवर आल्याची माहिती प्राप्त झाली असून त्या अनुषंगाने परिसरातील कॅमेऱ्यांच्या मदतीने तपास सुरू असून लवकरच चोरट्यांचा शोध घेतला जाणार आहे. तस्मीन शेख, सुलेमान मेमनसह जुगलकिशोर जयस्वाल, विदर्भ न्यूज, धारणी.